येत्या चौदा एप्रिल रोजी साजरी होणारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती शांततेत तसंच उत्साहात साजरी करून पोलिसांना सहकार्य करावं असं आवाहन पोलीस आयुक्त डॉक्टर संदीप कर्णिक यांनी केलं आहे. श्रीरामनवमी, महावीर जयंती तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती हे सण तसंच उत्सव या महिन्यात साजरे होणार असल्यानं या पार्श्वभूमीवर नाशिक रोड तसंच उपनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत असलेल्या शांतता समितीचे पदाधिकारी तसंच कार्यकर्त्यांची बैठक नाशिक रोड पोलीस ठाण्यात आयोजित करण्यात आली होती. त्याप्रसंगी संदीप कर्णिक बोलत होते. या बैठकीत आगामी उत्सव शांततेत पार पाडण्याच्या अनुषंगानं विविध मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली. या बैठकीस पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी, नाशिक रोडचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक जितेंद्र सपकाळे तसंच शांतता समितीचे पदाधिकारी जयंती अध्यक्ष अनिकेत गांगुडे, मुकेश वीर, मनपा अधीक्षक संजय बेंद्रे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कांचन लोकवानी आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना आयुक्त डॉक्टर कर्णिक यांनी सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती हा मोठा सोहळा आहे. नाशिक रोड भागात हा सोहळा मोठ्या उत्साहानं साजरा केला जातो. हा इतिहास आहे. उत्सव काळात भीमसैनिकांनी पोलिसांना मदत करावी तसंच काही संशयास्पद गोष्टी आढळून आल्या तर तात्काळ पोलिसांशी संपर्क करावा असं आवाहन देखील त्यांनी या प्रसंगी केलं.
याबद्दल आपलं खूप अभिनंदन. आणि जर समाज डेव्हलप व्हायचा असेल किंवा आपली पुढी पुढची पिढी डेव्हलप नाही झाली तर ती डेव्हलपमेंट होत नाही. आपल्या सगळ्यांची जे वेगळ्या वेगळ्या सूचना होत्या त्या आम्ही नोंद घेतलेल्या आहेत. माझी फक्त सिनियर पी आयना एवढीच सूचना आहे की आपलं सगळ्यांबरोबर कॉर्डिनेशन आहेच, पण आपण चौदा तारीख म्हणतो पण बारा तारखेपासून किंवा तेरा तारखेपासून किंवा आताच जे डेकोरेशनचं सुरू झालेलं आहे बांधकाम त्याच्यापासून ते अठरा तारखेपर्यंत जे काही कार्यक्रम आहेत तर त्या सर्व कार्यक्रमाला त्यांना काय पाहिजे, ट्रॅफिक रिलेटेड आपल्या बंदोबस्ताची काय गरज आहे किंवा इतर विभागामध्ये काय कॉर्डिनेशन आहे तर ते आपण त्यांच्याबरोबर कॉर्डिनेट करून द्या त्यांना.
यावेळी समितीचे भारत निकम, समीर शेख, रामबाबा पठारे, शेखर भालेराव, हरीश भडांगे, अमोल पगारे, आकाश भालेराव, सनी वाघ, विशाल गांगुर्डे, सुनील कांबळे, अतुल भावसार, किशोर खडताळे, भिका गांगुर्डे, चंद्रकांत भालेराव, सागर जाधव, विशाल घेगडमल, संतोष पाटील, बाळासाहेब भालेराव, प्रीतम जाधव, अमोल कदम, कैलास तेलोरे, चावदास भालेराव, प्रभाकर कांबळे, सनी नंदू जाधव, शरद गायकवाड, कैलास वानखेडे, सुचित्रा गांगुर्डे, नैना वाघ, शांताबाई गाडे, विमलबाई तडवी, लीना खरे, ॲडव्होकेट अनिता जगताप, छाया गांगुर्डे यांच्यासह विविध सामाजिक संस्था संघटनांचे प्रतिनिधी व नागरिक उपस्थित होते. बैठकीत शहरातील कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न, मिरवणुकीचे मार्ग, वाहतूक व्यवस्थापन तसंच आरोग्य व स्वच्छतेच्या उपाययोजनांवर सविस्तर चर्चा झाली. शांतता समितीनं पोलीस प्रशासनाला सहकार्याची ग्वाही दिली. आरबी न्यूजसाठी मलिक शेख, नाशिक.